मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. सुप्रिटेंडंट चौधरी चक्रावले होते. मेजर भोसले आपल्यापासून काहीतरी दडवतो आहे असे त्यांना सारखे सारखे वाटत होते. गाडी जुहूच्या किनाऱ्याजवळ गेली आणि एका सब इन्स्पेक्टरच्या बोलण्याने त्यांची तंद्री भंग पावली. त्यावेळी नुकताच अंधार पडायला सुरुवात झाली होती. साहेब, पुढे गाडी नेता येत नाही, चालत जावं लागेल, इन्स्पेक्टर पाटील म्हणाले. पाटील, कुणी कशालाही हात लावलेला नाही ना रे? चौधरी त्यांच्याबरोबर वाळू तुडवत जात असताना म्हणाले. नाही साहेब, प्रेत सापडल्यापासून पोलिसांचा पहारा चालूच आहे. 5 मिनिटांपूर्वीच डॉक्टर कीर्तिकर आलेत. प्रेत किनाऱ्याला लागूनच झुडपात पडले होते. कीर्तिकर त्याची तपासणी करत होते. तत्पूर्वीच फोटोग्राफरने आपले काम आटोपले होते. पावलांचे ठसे घेण्यात अर्थ नाही हे फोटोग्राफरने ओळखले होते. त्याने तो नादही सोडून दिला होता. चौधरी साहेब, हा खून 6:30 ते 7:30च्या दरम्यान झालेला आहे. गोळी कपाळात सरळ सरळ घुसलेली आहे. गेलारामचा खूनही असाच ह्याच पद्धतीने झालेला आहे. हॉस्पिटलात नेल्याशिवाय गोळी काढता यायची नाही, डॉक्टर हात धुत म्हणाले. चौधरींनी प्रेताच्या कपड्यांची कसून तपासणी केली. खिशात 6 इंची पात्याचा एक रामपुरी चाकू आणि भरलेले पिस्तूल होते. खून करण्यात आला होता याचाच अर्थ खुण्याने सायलेन्सरचा उपयोग केला असावा आणि तो देवराजला चांगल्या प्रकारे ओळखत असावा. बोलता बोलता खुण्याने पिस्तूल झाडले असावे, कारण देवराजच्या चेहऱ्यावर आश्चर्य दिसत होते. आज संध्याकाळी देवराज बरोबर कोण होता हे समजले तर सर्व खुनांचा उलगडा करणे अतिशय सोपे जाणार होते. प्रेत हलवल्यानंतर 8:30 वाजता चौधरी जीपमध्ये बसले तेव्हा त्यांच्या डोक्यात विचार होते, आता गाठावं तरी कुणाला? देवराज कुठं राहत होता याचा पत्ता काढणं जरुरीचं होतं. अखेर चौधरींनी निर्णय घेतला, सारंगला गाठायचं. तो काहीतरी निश्चित सांगेल. आणि लगेच चौधरींनी ड्रायव्हरला हुकूम दिला. सारंग हा आरामशीर जागेत राहत होता. गेलारामने आपल्या माणसांना किती आरामात ठेवले होते ते चौधरींना त्यावेळी जाणवले. चौधरींच्या सुदैवाने सारंग घरातच होता. दार ठोठावताच त्याने ते उघडले, पण अत्यंत सावधगिरीने दाराआड उभा राहिला.
सारंग, तुझाही खून होईल अशी भीती वाटते का तुला? चौधरी आत जात म्हणाले. त्यांनी पाहिलं, टिपॉयवर दारूची रिकामी होत आलेली बाटली होती आणि ग्लासात थोडीशी. सारंगचे डोळेही धुंद झाले होते. चौधरी साहेब, आपण कधी गरिबाच्या घरी पायधूळ झाडाल याची कल्पना नव्हती. सारंग हसून त्यांचे स्वागत करत म्हणाला, अशा आलिशान जागेत मलाही राहता येत नाही. हॅट मेजावरती ठेवून आरामात बसत चौधरी म्हणाले, साहेब, दारूबंदीचा भंग केल्याबद्दल मला अटक तर करण्यात येणार नाही ना? सारंग चेष्टेने म्हणाला, ते आमचा साधा शिपाईही करू शकेल. सारंग, बैस आणि खरं सांग, तुला कुणाची भीती वाटते? मला भीती? हो, तू माणूस नाहीस काय? पण भीती वाटण्यासारखं मी कुणाचंच काही केलेलं नाही. शिवाय मी अतिशय सावध असतो. दार उघडल्यानंतर कुणी गोळी झाडली तर तो इथून जिवंत जाणारच नाही परत. इतकी तयारी आहे? साहेब, माझ्याबद्दल शंका आणू नका मनात. नाही म्हणू नका. भारी मद्याचा पेग देतो तुम्हाला. नाही, सध्या मी त्यासाठी आलेलो नाही. तुम्ही ज्या कामासाठी आला ते काम होईलच. पैजेवर सांगतो साहेब. देवराज विषयी सर्व माहिती मी तुम्हाला देईन. कुठं असेल तो? कीर्ती मंदिर क्लबात. बळीरामच्या? हो, पण तुझी माहिती चुकीची आहे. चौधरी सारंगची हालचाल पाहत म्हणाले. त्याने एक चौकोनी बाटली बाहेर काढली होती आणि एक ग्लासही. माझी माहिती चुकीची असली तर मी हवं ते ऐकेन साहेब तुमचं. तू तुझा शब्द कधी पाळतोस? साहेब, माझ्या पोटात दारू भरली असली तरी मी शुद्धीत आहे चांगलासा. देवराज सध्या इस्पितळात शीतगृहात पडलेला आहे. घेलाराम सारखाच त्याचा खून झालेला आहे. शक्यच नाही साहेब, शेटजींचा खून त्यानेच केलेला आहे. नाही नाही, ज्यानं तुझ्या शेटजींचा खून केला त्यानेच देवराजला ठार केले अशी माझी खात्री आहे सारंग. तोच तुझाही खून करेल, मावानीचाही करेल, तुमची टोळी तो उद्ध्वस्त करेल. सारंग, तुला फार सावधगिरी बाळगावी लागेल. सारंगने अदबीने त्यांच्या हातात दिलेला ग्लास तोंडाला लावत चौधरी म्हणाले. त्याला विश्वासात घ्यायचे तर तो सांगतो ते थोडे ऐकायलाच हवे होते. खरे म्हणजे सारंगला धक्का बसला होता. तो आश्चर्याने चौधरींच्या चेहऱ्याकडे पाहत होता. आतापर्यंत तो शेटजींच्या खुनाचा बदला घेण्याचा विचार करत होता. देवराजला तो ठार करण्याची योजना तयार करत होता. अगदी उत्तम योजना आखली होती त्याने आणि आता त्याच्या त्याच योजनेला धक्का बसला होता. चौधरी सांगतात त्याप्रमाणे घेलारामची टोळी कुणाला तरी उद्ध्वस्त करावयाची असेल तर तो सारंगलाही ठार करणार होता. कारण घेलारामच्या सर्वात विश्वासातला सारंग हा एकटाच होता.
साहेब, तुम्ही तर मला धक्काच दिलात बघा. खरं तेच सांगितलंय तुला. कोणत्याही क्षणी तुझ्या खुनाचा प्रयत्न होईल. यापुढे फार रिस्क घेत जाऊ नकोस. चौधरी ग्लास संपवून म्हणाले. सारंग काहीच बोलला नाही. चौधरी पुढे म्हणाले की सारंग, देवराजचा ज्याने खून केला तो माणूस देवराजचा चांगला मित्र तरी असावा किंवा त्याची ओळख तरी असावी. एकंदर प्रकारावरून तरी असं दिसतंय. खुनी माणसाने पिस्तूल झाडेपर्यंत देवराजला पत्ताही नसावा. तुला असा एखादा त्याचा मित्र आठवतो का रे? खरं म्हणजे देवराजला मित्रच नव्हते. तो कधी कुणात मिसळतच नसे. नीट आठवून पहा, आज किंवा काल तू त्याच्याबरोबर ती कुणाला तरी पाहिलेस काय? सारंग स्तब्ध झाला. त्याने कसला तरी निर्णय घेतलेला आहे हे त्याच्या धुंद डोळ्यांवरून चौधरींनी ओळखले होते. चौधरींना सर्व काही सांगायचे असा त्याने निर्णय घेतला होता. चौधरी साहेब, आजच दुपारी मी 2-2:30च्या दरम्यान शांतूला त्याच्याबरोबर पाहिलं होतं बघा. दोघेही कीर्ती मंदिरातून बाहेर पडले होते. त्यांच्यावर कुणाची पाळत होती? नाही, मला तरी तसं काही दिसून आलं नाही. हा शांतू कुठे सापडेल? कीर्ती मंदिरातच 11च्या नंतर तो तिथे येतो. सारंग आपला ग्लास रिकामा करत म्हणाला. शांतूचे हमखास ठिकाण कोणते? आयडील नंतर तो कीर्ती मंदिरमध्येच येतो. दोन्ही क्लब एकाच मालकाचे आहेत काय? असावेत कदाचित. काळूही कधी कधी आयडियलमध्ये जातो साहेब. आणखी एक माहिती सांगतो. सांग, लवकर सांग. आमच्या शेटजींवरही कुणीतरी हल्ली हुकूमत गाजवत होता. त्याला साहेब या नावाने ओळखले जाते. पण शेटजींना भेटायला खरा साहेब येतच नाही. कशावरून? मी खात्री करून घेतली. एक दिवस मी आणि शेटजी बोलत असतानाच शेटजींना फोन आला. तो साहेबांचा होता. प्रथम फोन मीच उचलला, पण तो आवाज मी प्रथमच ऐकत होतो. एकदा ऐकलेला आवाज मी कधीच विसरत नाही बघा. पैसे नेण्यासाठी आपण येत आहोत असं त्यांनी सांगितलं आणि एका तासाने साहेब शेटजींच्या ऑफिसात आला. मी त्यावेळी रस्त्यावर होतो. तो टॅक्सी करून आला होता. तो शांतू होता. पण साहेब, शांतू हा साहेब नव्हे, कुणातरी मोठ्या माणसाचा त्याच्या मागे हात आहे. तो फोन येताच आम्ही एक्सचेंजकडे चौकशी केली होती. त्यांनी नंबर सांगितला, तो आयडियल क्लबचा होता. मी आता त्याच क्लबमध्ये जाणार आहे, चौधरी उठत म्हणाले. साहेब, एकटे जाऊ नका, मीही येतो बरोबर, सारंग उठून म्हणाला. 2 मिनिटांत मी तयार होतो साहेब. आम्ही अनेक गुन्हे केले, पण कधी पोलिसांवरती हात उगारलेला नाही. तुला तशी भीती वाटते? खात्री आहे साहेब, आयडियल क्लब मधला नोकर वर्ग हा बदमाश आहे. चौधरी निघाले तेव्हा त्यांच्या जीपमध्ये मागे सारंग बसला होता. जीप त्यांच्या ऑफिसकडे धावत होती.
साहेब, हा शांतू, तो कुणाचं काम करतो ते माहीत नाही, पण आयडियल क्लबमध्ये तो सारखा जात असतो. या क्लबात रोज त्याची चक्कर असते, पण इतक्या लवकर तो कधीही येत नाही. 11 वाजता येतो. रवींद्राने दारूच्या नशेत सांगितले. न पिताच त्याला नशा चढली होती. तिरक्या डोळ्यांनी अविनाशने दारातूनच आत आलेल्या तरुणाकडे नीट पाहिले. शांतू हा शक्तिमान आहे हे अविनाशला पाहता क्षणीच जाणवले. त्याला पाहून कुठून तरी बळीराम तिथं उपटला आणि दोघेही काहीतरी कुजबुजत एका दाराने आत गेले. साहेब, ते बळीरामाचे ऑफिस. छान. हा बळीराम कुणाचा माणूस माहीत नाही. नंतर पुन्हा दोघेही बाहेर आले. काहीतरी गडबड असावी हे अविनाशने ओळखले. दोघेही बाहेरच्या दाराने जाताना त्याने पाहिलं होतं. रवींद्र दोघेही बाहेर गेले. काहीतरी गडबड दिसते. कसली माहीत नाही. तू फ्यूज उडवशील का? अविनाशने विचारले. बघतो. तेवढं केलंस तर मला काही तपासणी करता येईल बाबा, अविनाश म्हणाला आणि त्याच वेळी बळीराम आत आला. त्याच्या समोरच दिगू चालत होता. अविनाशने ओळखले की दिगूवर बळीरामने खिशातून पिस्तूल रोखलेला आहे. दिगूने रवींद्रकडे पाहिले, पण ओझरतेच सर्वांवरून नजर फिरवली तशी. रवींद्र काहीतरी हालचाल करेल याची त्याला खात्री होती. दिगू आणि बळीराम ऑफिसच्या खोलीत शिरले. दार बंद झाले आणि अविनाशने रवींद्रला खूण केली फ्यूज उडवण्याची. रवींद्र झिंगल्यासारखा उठला. उठता उठता त्याने मोठ्याने अविनाशला अत्यंत घाणेरड्या दोन शिव्या हासडल्या. ते नेहमीचेच असल्यामुळे कुणी फारशी दखल घेतली नाही. रवींद्र बाजूच्या एका दाराने आत गेला. अविनाश आपल्याच तंद्रीत बसला होता. 5च मिनिटांत एकाएकी सर्वच दिवे गेले आणि अविनाश ऑफिसच्या दाराकडे धावला. मूठ फिरवून त्याने दार उघडले. आत जाऊन आवाज न करता बंद केले, पण कसलीही हालचाल झाली नाही. 10-15 मिनिटे त्याची शोधाशोधीतच गेलीत आणि एकाएकी दिवे आले. अविनाशने मनातल्या मनात रवींद्रला शिव्या हासडल्या. आणखी काही वेळ दिवे गेले असते तर बरे झाले असते असे त्याला वाटले आणि एकाएकी दार उघडण्याचा आवाज झाला. एका कपाटाचे दार उघडले गेले आणि बळीराम आत आला. समोर अविनाशला पाहून त्याला आश्चर्य वाटले. त्याच्या हातात पिस्तूल होता. भानू? बळीराम, तोंडातून शब्द काढशील तर मरशील बघ. अविनाश हळू पण धारदार आवाजात म्हणाला. या कपाटाचे दार उघड, लवकर उघड. विस्तवाशी खेळू नकोस भानू, पुन्हा तू बोटीवर जाणार नाहीस. बळीराम, खरं आहे ते, मी बोटीवर जाणारच नाही. या देहाला मेजर अविनाश भोसले म्हणतात, अविनाश भोसले. एकाएकी हादरा बसावा तसा त्याचा चेहरा झाला. त्याच्या समोर जणू एक भूतच उभे असावे.
मला हालचाल करायला लावू नकोस. त्वरित हे दार उघड. बळीरामने कपाटाचे दार उघडले. आत जा, अविनाशने दरडावले. तो काहीही न बोलता आतमध्ये शिरला. अविनाशही त्याच्या पाठीला पिस्तूल टेकूनच आत शिरला. आता दोघेही पायऱ्या उतरत होते. मागचे दार आपोआप बंद झाले होते. फक्त 10 पायऱ्या ते उतरले आणि चिंचोळ्या रस्त्याने थोडेसे जाताच एका खोलीच्या दारात पोहोचले. बळीराम, दिगू कुठे आहे? कोण दिगू? माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. दिगू कुठं आहे? त्याला तू याच दाराने आत आणलं होतंस. तुला माहीत असेल तर शोधून काढ. आणि चवताळलेल्या अविनाशने भयानक ठोसा बेसावध बळीरामच्या जबड्यावर मारला. अविनाशहून कितीतरी अवाढव्य शरीराचा बळीराम धाडकन जमिनीवरती आपटला. त्याने बेशुद्ध बळीरामची तपासणी केली. त्याचे पिस्तूल आपल्या खिशात घातले. तो आणखी 15-20 मिनिटे तरी उठणार नव्हता आणि उठलाच तरी लढण्याची ताकद त्याच्यात राहणार नव्हती. त्याने समोरचे आणखी एक बंद दार उघडलं. 25-30 पावले पुढे जाताच त्याला आणखी एक लोखंडी दार लागलं. त्याचा अडसर लगेच त्याने दूर केला. समोर वर चढायला पायऱ्या होत्या. तो धडाधड पायऱ्या चढून वर आला. अविनाश एका गॅरेजमध्ये उभा होता. दिगूला याच गॅरेजमधून मोटारीने नेण्यात आलेले आहे हे त्याने ओळखले आणि दार बंद करून तसाच तो जिथे बळीराम पडला होता तिथे आला. पण बळीराम तिथे नव्हता. तो सावध झाला. सावधगिरीने त्याने आजूबाजूची पाहणी केली. आता वर जाण्यात अर्थ नव्हता. त्याच्या स्वागताची जय्यत तयारी तिथे करण्यात येणार होती. अविनाश मागे वळला आणि आवाज न करता गॅरेजमध्ये आला. तो सावधगिरी बाळगूनच हालचाल करत होता. गॅरेजचे दार उघडले की आपले स्वागत होईल आणि तेही पिस्तुलाच्या गोळ्यांनी याचा अंदाज त्याने बांधला होता. दारातून जाण्यात काहीच अर्थ नव्हता. कितीतरी वेळ तो डोकं खाजवत होता. मागून शत्रू आला तर कोणती हालचाल करायची याचा विचार करून ठेवला होता. बेलाशक गोळ्या घालून तो त्यांना ठार करणार होता. गॅरेजचे छत बसके होते. छतातून जाण्यात यश मिळाले तर काहीतरी सुटकेची आशा होती. त्याच वेळी दार बाहेरून उघडले गेले. काही क्षण काहीच हालचाल झाली नाही. अविनाश एका टायरच्या आडोशाला भिंतीला टेकून बसला होता. नंतर एक मोठी बंद मोटार ढकलून आतमध्ये आणण्यात येत होती. शत्रूचा काय बेत आहे ते त्याने ओळखले होते, म्हणूनच सरपटत तो मोटारीच्या खाली गेला. तो एक बंद ट्रक होता. गॅरेज एक कार मावेल इतके लहान होते. ट्रक अर्धा बाहेर आणि अर्धा आत शिरला होता आणि एकाएकी आतले दिवे पेटले. पण गॅरेजमध्ये कुणीच नव्हतं. मोटारीच्या टपावरून 3 पिस्तूलधारी खाली उतरले होते आणि एक जण आत जाणाऱ्या दाराकडे सरकत होता.
अविनाश मोटारी खालून सरकत मागच्या बाजूला गेला होता. तो गॅरेजच्या बाहेर होता. झोपूनच त्याने बाहेरच्या परिस्थितीचा अंदाज घेतला आणि सरळ भिंतीकडे धाव घेतली. 7 फूट उंचीची भिंत त्याने एका उडीतच ओलांडली. तोपर्यंत मागून गोळीबार सुरू झाला होता. गोळीबाराचा आवाज होत नव्हता, पण त्याच्या डोक्यावरून 2 गोळ्या सुसाटत निघून गेल्या होत्या. काही गोळ्या भिंतींवरती आपटल्या देखील होत्या. आणखी एका तासाने तो आपल्या घराचे दार उघडत होता.